ऐका, जीवनात जे बनायचं असेल ना ते स्वप्न डोळ्यासमोर ठेवून जगा मायबाप, त्या मार्गानं चला, जीवनामध्ये तुम्हाला नक्कीच यश मिळवल्याशिवाय राहणार नाही. चुका होतात व मनुष्याकडून, चांगलं कळण्याच्या अगोदर चुका होतात, पण चुकीचंच जीवन जगावं असा संकल्प करून घेऊ नका मायबाप. महाराज बोलतात, मागील काळ अज्ञानपणे सरला स्वभाव त्या गुणे. माझे तुकोबाराय बोलतात, दादा मागचा काळ अज्ञानामध्ये गेला, संपून गेला, हरकत नाही, पण शिल्लक राहिलेलं आयुष्य, उरलेलं आयुष्य माझ्या ज्ञानोबरायांच्या ज्ञानेश्वरीला समर्पित करा. याला म्हणतात जागं होणं. नाही कळालं ठीक आहे, आत्तापर्यंत नाही कळालं ठीक आहे, पण आज जागे व्हा आणि ज्ञानेश्वरी वाचायला सुरुवात करा. ज्ञानेश्वरी आनंदमय जीवन तुमचं बनल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्ञानेश्वरी आनंदमय जीवन तुमचं बनालं तर तुम्ही जन्म मृत्यूच्या दुःखातून निवृत्त होऊन.